हाय एव्हरीवन, तर मी राधिका ठाकूर आणि खूप दिवसापासून मी व्हिडिओ नाही बनवलेला आहे की मी विसरूनच गेले होते की माझं यूट्यूब चॅनल आहे. तर आज आम्ही सगळेजण, कोमल आलेली आहे आणि ही कोमल आणि ही पोपे, पोपे तर रोज घरीच राहतो आणि ही दादा वगैरे माझा भाऊ आलेला आहे. तर आम्ही एक छोटासा गेम खेळणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी. आम्हाला त्या गेमचं नावच नाही माहिती, पण गेम माहिती आहे. तर तयारी चालू आहे आमची ती. ए दिव्या, ब्रश नाही बोटन करू का?
ढुंगणाने काढ.
ही घाणेरडी सेवा काय एकदम घाण बोलती तुला. आता मी कट नाही करणार, मी डायरेक्ट टाकून नाही.
ढुंगण is normal word, guys. It's not ganda word. ढुंगण is very normal and common word.
शी घाणेरडी.
खूप आवडती म्हणून मी ही जे पण काही मागेल ना, मी लगेच तयार असते हिच्यासाठी.
हा, thank you.
चोंबडे.
लगेच जळ आली, लगेच जळ आली. या मी जो खूप खूप चालते, काय सांगू तुम्हाला.
ब्रश नाही, कापूस. कापूसच भेटेल तुम्हाला, ब्रश बिश नाही भेटेल.
कापसाने कसं काय काढेल?
ए, काडी लाव ना याला, काडी लाव, बरोबर आहे.
दे मी लहानीला काडी लावायचं काम बरोबर येतं तिला.
काडी लाव. अगं ती नाही म्हणजे
इसको बोलते हे दाखव ब्लॅक कलर.
बीटीएस. हे काय केलं मी?
भामटी स्वतः फक्त आयता मायता व्हिडिओ काढायचा आहे.
हा, तुम्ही मोठ्या वहिनी माझ्या, तर तुमचं मला मदत करणार अशी.
मध्ये क्रॉस हे.
ए नको बाई, तुझी बाबा किती घाण दिसेल तू. तू मी
ती लावेल बरोबर. बस तू बस, पहिला अँगल घ्यावा लागेल.
कॅमेरामन, कॅमेरामन.
बस इथं.
हितू दादाला.
चला कॅमेरामन, नमस्कार. आला रे दोन मिनिटात. हे कसं दिसतंय ते?
तर ह्या ह्या प्रकारे हितू दादा आमच्या जायत दरवेळेस फसतो आणि तो स्वतःला सिम्बा बनवून घेतो.
हे बघा गाईज, सिम्पल गेम आहे.
तीन खेळणार दोन दोन जण खेळणार.
एक मिनिट शांत बसा. गेम असा आहे जो आपण लहानपणी तो असं सर्कल आणि असं क्रॉसवाला गेम सगळ्यांनी खेळलाच असेल.
सगळ्यांनी खेळलेलं आहे.
हो, तर आता सपोज हे दोघं जण खेळतात, तर ही हिला एस वरून नाव देईल.
हा.
सपोज एस किंवा एम, एल काय पण नाव
जे
कोणतं पण अक्षर
देईल,
पण द्यायचं ते कोणतं पण अक्षर.
सांगायचं,
कोणतं पण अक्षर सांगेल आणि त्यावरून हिनी गेस करायचं हिरोईन किंवा हिरोचं नाव.
कलाकार कोणता पण,
अरे मी बोलते ना, थांब ना.
कोणता पण कलाकार चालेल.
स्वतःला काय बोलता येत नाही, मी बोलते तर मध्ये मध्ये चपट चपट.
बोलताय मग काय बुक्की का मी?
तर इनी नाव दिलं तर इनी गेस करायचं आहे हिरोईन आणि हिरोचं नाव, आणि गेस केलं इनी तर हिला चान्स भेटेल तिचं कप पुढे ढकलायचा, आणि नाही गेस केलं तर स्किप करून तो चान्स हिला जाईल.
एक कप ठेवायचा हिला
सिम्पल.
माझे
कॅमेरामध्ये येतोय का मी?
आता काय मी
अरे इकडे बस ना, तू दिसत नाहीये.
पहिले बघू दे मला काय.
आता मी अक्षर सांगणार आहे.
हे हळू बोल ना तुझं.
वन टू थ्री.
लहानीला सांगू का मी आधी अक्षर?
आता कोणतं पण सांग, कोणी पण गेस करेल.
हा
अं, झ.
जवळ काय ना?
Johnny liver.
Johnny जय
कपाट फोड आधी. जॉनी लिव्हर, झ वरून जॉनी लिव्हर.
झेन मलिक, झेन मलिक.
हा, झेन मलिक.
हा
आता
पी
हा प
पी.
परेश रावल.
आता
तू सांग ना.
के
के.
करिश्मा कपूर. ई अरे इथे ठेवायचं होतं. शिट. आता मी माझं परत
परत सांगू मी?
अ,
काढू शकते बरं का.
ए, काय काढू दे?
अगं
नाही काढू शकत.
ठेव
किती पण सांगू शकतो का आपण?
अगं नाही, ब- मी माझं तीनच मागेल आता तू काढू शकते. हे बघ, आणि तोडला पण आहे ग्रीन केलेलं.
मी सांगते आता. ळ वरून र र
र वरून काय असेल?
न घ्या न.
न
हम्म.
निळू फुले.
लय मुद्दे असणारा गेम. लय
माझी मम्मा हरत होती म्हणून मी गेमच संपवला.
नाही ना, बरोबर, तुझे दोन झाले ते माझे दोन झाले होते, पण माझा एकच झाला होता वाटतं.
बाई गेम
हा तू दोन केले होते, तुझा एक इथे होता, तू आता एक इथे ठेवला.
गेमच हे संपून गेला आता तुमचा.
अगं
इकडं ना व्हिडिओ चालू आहे का बघून ये का? चला.
तिसरा पकड आहे, पकड. हा बोला आता.
अं, म.
ममता कुलकर्णी.
जिंकली ना
रंगाचे तो कसं काय कळेल?
थांब हो एक मिनिट.
अगं सरक ना, सरक ना, अगं पूर्ण सरक.
अगं थांब ना, अगं थांब ना एक मिनिट, एवढी जागा आहे ना तुला मध्ये.
हे तीनच आहे ना, हे नाही ना?
हा ग्रीन एक साधा आणि एक ग्रीन. हा ग्रीन कलर माझा आहे आणि हा फिक्का कलर याचा. चला सांगा.
ब
बोनी कपूर.
कोण?
बोनी कपूर.
हा
तो काय ऍक्टर थोडी मग.
ए ऍक्टर आहे तो.
ऍक्टर कोणता पण कलाकार.
मग पहिले सांगायचं ना.
सांग पटकन.
ग
चिटिंग आहे, चिटिंग आहे आता.
ए चल बोल. नाही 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 बोल.
Marathi पण सांगू शकतो.
सांगाय सांगा पटापटा.
त
तब्बू.
मी दादाने सांगितलं होतं आधी तब्बू. थांब ना बघू थांब.
बोला ना कोमल बोल.
ग.
गोपी
आता मी सांगू का? अं, थांब. छ.
छगन भुजबळ
तो कलाकार थोडी आहे.
कलाकारच आहे तो, त्याच्या क्षेत्रातला कलाकार आहे तो.
बोल बोल पटकन.
र र.
र रोहित शेट्टी.
आता मी सांग.
कुठे ठेवून दिलं? हे माझे तीन आहे.
थांब ना पप्पे, थांब. अरे थांब ना.
माझं ग्रीन आहे.
यांचा खूप वेगळा गेम झालाय, कुठे ठेवून दिला यांनी?
सांग.
अरे थांब ना पप्पे.
हिरवा रंग दे त्याला आता.
स स.
स सोनाक्षी सिन्हा.
काय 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 बोलले बोल.
सोनाक्षी सिन्हा.
हा,
ए तो हा व्हिडिओ टाक.
गाई जोडी चेंज झालेली आहे आता. कोमल ताई आपल्या आणि आपले हितू भाऊ ठाकूर हे गेम खेळणार.
आता मी नाव सांगणार आहे, मी अक्षर सांगेल.
हा, ही अक्षर सांग.
हे आमचे ग्लास आहे.
येस, गो.
एक मिनिट. हा जो
ब्राऊन कलर आणि ब्लॅक.
हिचा ब्राऊन कलर आहे आणि हिचा ब्लॅक कलर.
ब्लॅक कलर आणि मी नाव सांगणार आहे.
चला,
अं, थांब, मला सोचू दे.
त्याचा आवाज कमी करी तू आता फोनचा.
काय नाव सांगू?
हा, प
प.
परेश रावल.
परेश रावल.
ए झाला होता तो, झाला होता.
पण मी सांगू शकते परत.
असं नाही, डबल होऊ शकतं मग.
हा.
मी पण तोच सांगितलं होतं मला.
अं, काय सांगू? ट.
टमटम.
टम टम कोमल. पटकन सांगा.
One thousand later.
Tommy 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 English येतो.
तो कोण टॉमी आहे? टॉमी म्हणजे इंग्लिश येतो
इंग्लिश हॉलिवूड आहे, हॉलिवूड असेल ना एक तरी टॉमी तिकडं इंग्लिश हॉलिवूड मध्ये असेल
ए, हॉलिवूडच नाही.
असेल. तुला ना- नाव सांग, सरनेम सांग.
सरनेम नाही माहिती.
मला नाही, सरनेम सांग.
त्यांच्यामध्ये सर हा टॉम क्रूज झाला.
तू सांगितलं ना.
एक टॉम क्रूज.
आ, झालं.
ए नाही, हा हा जो पार्ट आहे हा स्किप करा. हे नाही जमलं ट नाही शब्द वेगळा बोलला, त्याचा कप काढून घे.
थांब. न झालं होतं ना मला लई.
क.
क.
करिश्मा कपूर बघायचं झालं बरं जाऊन.
अ, फ.
आता मी शब्द देते पटापटा. र. फ नाही ग, र र.
झालं. र.
रवीना टंडन.
अगं कोमल, काय आहे तुझे ब्रेन सेल्स काम नाही करत.
यार मी थोडीशी अ, येडी झाली.
वेडी झाली झाली.
मी सांगू का? अ.
अजय देवगण.
अ, स.
सुनील शेट्टी.
अ, घ्या तुम्ही, घ्या घ्या. ब.
बोनी कपूर.
बघा झालं ते.
आता घ्या अ, ल, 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 ड.
इथे लावायला पाहिजे.
दिव्या ठाकूर घ्या.
The the आहे का ड आहे?
ड ड.
द.
हा, किती भारी नाव मी सगळी.
ड.
ती ऍक्टर दिव्या पण आहे ना, दिव्या.
हा, दिव्या भारती.
हा.
हा, दिव्या भारती.
ए, तू कस काय सांगितलं?
दिव्या सांगितलं.
झालं ना, जिंक झालं, जिंकलो.
सांगितलं. हा जिंकला.
दिव्या भारती.
या इथे दादा जिंकला.
पहिल्यांदा लाईफमध्ये जिंकलोय मी, मला खूप आनंद झालाय.
आता दिव्या आहे का ती?
मी इकडे बसणार आहे.
नाही, माझी पोझिशन, माझं साईड पोझिशन इकडची आहे. चला सांगा,
माझा ब्लॅक कलर आहे.
चल सांगा पटकन. कोमल सांग.
ए, ब्लॅक बॅटरी आहे तिला.
मी देऊ का पहिले?
हा.
ए थांबा,
ए, ब्लॅक तुझा आहे, सांग तिथे पहिले. नमस्कार करा, नमस्कार करा तिकडे, तिकडे नमस्कार करा, सांगा.
माझा ब्लॅक आहे, दिव्याचा हा कोणता कलर आहे तो? Over acting.
चला.
ए, ओव्हर ऍक्टिंगचा खजिना आणि एक काहीच ऍक्टिंग येत नसलेला खजिना.
चला सांगा, बोला.
र.
र.
राधिका ठाकूर. राशा, राशा आत्ता नाही आलेली होती.
राशा थडानी.
राशा टंडन नाही, काय नाव तिचं?
राशा थडानी.
हा.
I don't know.
म.
म माधुरी दीक्षित.
क.
करिश्मा कपूर.
करीना कपूर. मी आधी सांगितलं होतं.
क इ
मी मी आधी ठेवलेलं कोमल.
मी बोलले आधी.
स.
सुनील शेट्टी.
अरे केलेली सगळी हे
आता आम्ही दोघं उठा.
आता दिव्या आणि कोमल.
उठा आम्ही दोघं.
दिव्या आणि कोमल.
आहे तर बस.
बस बस बस. दिव्या आणि कोमल, वा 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 वा.
हे पण कोणाची कोणाबरोबर फायनल होईल काय कसं समजेल?
ए, कोण किती वेळा जिंकलं काहीच नाही माहिती.
चला पटकन सांग.
ए, मी परत सांगतो.
It's okay, मी जिंक.
प प.
प.
परेश रावल.
किती वेळ परेश रावल,
इथं परत
ए, तो सारखा नाही, दोन वेळेस, दोन वेळेस पेक्षा जास्त आला
परेश रावल.
दोन वेळेस झालाय तो, परत दुसरा शोधा.
ना नाही करायचं.
प प पारुल गर्ग.
प प तरी बी प.
कोण पारुलकर?
ती मेकअप आर्टिस्ट आहे, फेमस आहे खूप, सेलिब्रिटी.
पण आ,
ए, कोणीच नाहीये त्याच्या नावाची.
ए, आहे. आम्ही नाही ऐकत.
नाही ऐकलं.
कोणीच नाहीये ती.
प्रीती झिंटा मग.
हा, झाली.
बरोबर.
आ, अक्षरच विसरले मला अक्षर नाही.
ग ग.
हा,
गोविंदा.
गोविंदा दोनदा झाला का तीनदा झाला?
दोनदा, आत्ता दुसऱ्यांदा झालं.
बोला ना येडे, अशी कशी?
फ फ फ.
फ फणस.
किती वेळा?
फ वरून दोन नाव आहेत चांगले.
अं, फकीर.
फलक नाज हिरोईन आहे जुनी.
कोण आहे?
फलक नाज हिरोईन, शपथ सर्च करा, खरंच आहे.
आहे का?
फलक नाज हिरोईन आहे जानी बुजी. चला चला पटापट.
असू दे.
अरे बोला ना.
अरे प- आम्हाला तेच सदम्यामधून आम्ही बाहेर पडलो. फलक कोण होती?
आहे, सर्च कर.
नाहीये.
नाही आहे खरं.
टोप्या घालती ती दिव्या.
स स सुनील शेट्टी.
किती
झाला तिसऱ्यांदा आला, तिसऱ्यांदा झाला सुनील शेट्टी आतापर्यंत.
सुनील शेट्टी म्हणता कर दुसरा सैफ अली खान.
हा, आणि परत नाही का ख ख.
खान शाहरुख. खान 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 उलटा घेतला. चल कर. खतरो के खिलाडी.
ख वरून नाव आहे का कोणा?
खली खली
खाली
हा,
आहे ना?
खाली.
मी सांगितलं ना पण
सेलिब्रिटीच का?
हा, मी दोघं सांगितलं.
ख कोणाचं नाव आहे?
ख वरून काय?
नाही
ख वरून नाही आम्हाला शब्द चेंज करायचे.
शब्द चेंज.
हे आहे ना, को- कोणता तरी नाही का तो?
ए, तुला माहिती, आम्हाला नाही माहिती, दुसरं घे.
तुला माहिती नाही ते शानपणा करायला.
काय त्याचं नाव तो नाही का ख वरून?
ई
ई
ई इनाडी अ,
इनाडी.
थोबाडच पडेल.
अ, इम्रान हाशमी.
आ!
झाला, मी जिंकले.
इम्रान हाशमी.
ए, कपाटी जिंकलात. हे कधी आहे खेळ?
खेळलं ना वाटतं तू.
दिव्या सोबत खेळला तू.
दिव्या आणि मी नाही खेळले.
खेळले ना.
मग तुला हारली नाही का आता मग अशी दोन मिनिटं?
हा,
आता तुम्ही दोघ जण आहे.
ए, माझी ब्लॅक आहे.
किती चांगले कप वाया घातले.
हा ना.
तीनच आहे.
हे धर तुझा. हे कुठे गेला?
तुझ्या पाठीमागे बघ.
ए, आला हा कार्टून लावून दे ना याला.
झालं काहीच कळत नाही.
हे फायनल आहे बरं का, याच्यानंतर.
हा,
फायनल मॅच मला खूप टेन्शन
चला
फायनल मॅच मध्ये
आले.
शब्द घ्या. हम्म.
आहे, फायनल मॅच मध्ये आम्ही दोघं सिलेक्ट झालो.
तू दे पहिले.
चला शब्द घ्या. म
माही.
मनीष शर्मा.
मी आधी बोलले होते.
मी बोललो.
आई तू आता बोलला आता.
मनीष तो नाही का कॉमेडियन आहे त्याच्यावर.
हा. अ, शब्द घ्या. र.
रवीना टंडन.
झाली ना रवीना टंडन तीन चार तीन.
नाही.
नाही झाली, थोबाडच फोडेल.
रवीना टंडन नाही झालं.
मी सांगितलं होतं.
एकदा झालं.
ए, थोबाडच फोडेल तुझं. नाही झाली. अ, क.
काय?
क.
करीना.
अ, स. नाही नाही.
शाहिद कपूर.
हा, येस.
स स सांगितलं, श नाही.
स सांगितलं ना?
स. हा,
तर सांगितला.
स वरूनच येतं ना याचं नाव? एस वरून, एस वरून येत हा.
श श येतो.
शाळेत.
घ्या श. श घ्या श.
शाहिद कपूर.
शाहिद कपूर.
<laughs> हितू दादा, हितू दादा. ग.
गौरी खान.
गौरी खान आहे का?
हम्म.
शाहिद अं, कोणाची बायको?
क. क. कोमल उगले.
करीना. किती वेळ करीना?
ए, जिंकली ना.
करीना किती वेळा झाली? करीना करीना काय इथं ही ही करीना घेतली तू.
नाही, करिश्मा कपूर झाली काय? मग काय घेतली तर काय होतं?
करिश्मा पण नाही, दोन दोनदा कसं एकच एकच मॅच मध्ये दोनदा नाही चालणार.
मग दुसऱ्यांदा घेतलं होतं.
जाऊ दे, आता शब्द चेंज करते मी.
हात काढ, हात काढ तो आता.
हा.
अ, घ्या शब्द घ्या तुम्ही.
द्या.
त त
तब्बू.
तर तब्बू तीनदा झाली, तीनदा झाली, तीनदा झाली, तीनदा झाली, तीनदा झाली. मग मला माहिती होती, तीनदा झाली, तीनदा झाली ती.
दोनदा झाली होती. चार डावात मी जिंकले.
तीनदा झाली. चिटिंग आहे.
खेळूनच्या खेळून वर मजा आहे.
आणि जिंकलं कोण आम्हाला काही माहित नाही.
अगं काय, कोण जिंकलं काहीच कळालं नाही ना.
आणि तू अजून खेळून तर खेळून मग जिंकायचं थोडी, तसंच गेम खेळायचं होतं.
पण आपण कोण खेळलं, कोण जिंकलं?
मग व्हिडिओ मध्ये दिसलंय ना कोण कोण जिंकलं ते.
मी जिंकलो,
हा, तो एकदा पण नाही जिंकला फावड्या.
मी जिंकलो फावडे.
यार मला वाटलं होतं इथे तरी जिंकेल, पण इथे पण नशीब खराब.
जिंकलो, जिंकलो.
थांब ना, चाललो आता मी रडायला.
ह्या गेमची विनर आहे साक्षात दिव्या ठाकूर. द दिव्या
साक्षात फायनल मध्ये सिलेक्ट नाही झाली. सॉरी.
सडा.
येऊन गेली.
तर गाईज, मग अशी तो गेम खेळल्यानंतर आम्ही सगळे सगळा पसारा घालून सगळे ते मग होते सगळे इकडे तिकडे टाकून सगळे पळून गेले.
नाही, याचं नाही, याचं.
मी आवरले आणि आता रूममध्ये येऊन बसले.
मी ऑब्विसली तुझा तुझा व्हिडिओ होता तो, मला असं घेतलं थोबाडात पुढे दिलं.
मग कशाला बोलती मध्ये मध्ये. आणि तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much.
तरी दोन तीन हजाराचा असेल.
अजून काय बोलता? मला तुम्हाला जर आवडला असेल माझा व्हिडिओ तर सबस्क्राईब करा. Bye bye guys.
हा.